नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या उद्याच्या भागात काही जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. आता इकडे दादासाहेब मंजिरीशी बोलू लागत असता. दादासाहेब म्हणता मंजिरीला, मंगळसूत्र सुलट करायचा आपल्याकडे एक कार्यक्रम असतो, एक विधी असतो, तो पार करायला तुला पण तिथे यावा लागेल. तेवढ्यात ती नालायक मंजिरी म्हणते, मी अजिबातच येणार नाही आणि माझी एक अट असेल तरच हा कार्यक्रम होईल, नाहीतर हा कार्यक्रम अजिबात होणार नाही. तेवढ्यात दादासाहेब पण म्हणतात, तुझी अट वगैरे काही नाही, तुला सरळ ह्या कार्यक्रमामध्ये यावं लागेल, तुला ह्या कार्यक्रमात सहभाग व्हावा लागेल, जर का तू नाही झाली तर बघ मी काय करतो. असं म्हणून दादासाहेब डायरेक्ट त्या मंजिरीचे धाबे दणाणतात. आता मंजिरीला काय बोलावं काही नाही, काही एक सुचत नसतं. आता इकडे दादासाहेबांची बहीण पण पहिल्यांदाच घरी येते. दादासाहेबांची बहीणला बघून त्या मंजिरीला तर एकदम संताप होतो, पण मंजिरी वरवर दाखवू लागत असते, वा बरं झालं वहिनी तुम्ही आला, या बरं बसा तुम्ही, असं म्हणून ती तिचं स्वागत करू लागत असते. तेवढ्यात तिकडून मीरा पण येते. तेवढ्यात दादासाहेबांची बहीण पण म्हणते, ही तुमच्या घरातली नवीन सून आहे का? तेवढ्यात दादासाहेब पण बोलता, हीच नवीन सून आहे, तू लग्नाला का बरं आली नाही बरं? तेवढ्यात ती म्हणते, मला ना कोल्हापुरामध्ये एक काम होतं म्हणून मी लग्नाला अजिबातच येऊ शकले नाही, पण तुमची सून एकदम चांगली, एकदम संस्कारी, एकदम छान, ही तुमचं घर एकदम पुढे नेईल, एकदम सगळं चांगलं वागवेल ती तुमचं घर, तुमच्या घराची कायम काळजी घेईल, वेदाची पण ती कायम काळजी घेईल. हे ऐकून दादासाहेबांना ते एकदम आनंद होतो. तेवढ्यात दादासाहेबांची बहीण पण त्या मीराला एक गोष्ट देते. दादासाहेबांची बहीण म्हणते, हे घे हे कुंकू, हे देवी आईला तू व्हा. तेवढ्यात तिकडून मीरा पण म्हणते, मी देवी आईची अजिबातच पूजा करत नाही. मंजिरी पण म्हणते, ही एकदम नालायक, एकदम नीच बाई आहे, तिच्याशी तुम्ही अजिबातच संबंध जुळवू नका, ती खूप एकदम विचित्र आहे, ती तिची आमच्या घरामध्ये घुसून आली, ती अजिबातच सून व्हायची तिची लायकी नाही ह्या घराची. ते ऐकून तिला ते एकदम मोठा शॉक लागतो की दादासाहेबांची बहीण म्हणते, थांब मंजिरी थांब, तुला अजिबातच तिच्यासोबत अशी वागायची गरज नाही आहे, तू तिच्यावरती सासरवास अजिबातच दाखवायचा नाही, तर मग मी तुझ्यासोबत काय करेल तू त्याचा अजिबातच विचार करू शकत नाही, तिची माफी माग बरं. तर अशाने पहिल्यांदाच प्रेक्षकांनो मंजिरी मीराची माफी मागणार आहे आणि त्या मंजिरीला एकदम मोठा शॉक लागतो. मंजिरी एकदम घाबरून गेलेली राहते, पण मंजिरी नाईलाजाने मीराची माफी मागते. आता मंजिरीने मीराची माफी मागितल्यावरती मालिकेत नेमकं पुढे काय ट्विस्ट येतं हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे, कारण की दादासाहेबांची बहीण आता आलेली, आता ती काय करेल पुढे हे पण पाहणं फारच रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, दादासाहेबांची बहीण पुढे काय करेल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला जपणार या मालिकेचे डेली अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.